Ek Cup Chai आणि चिमूटभर गणित. नमस्कार मित्रांनो, रोजच्यासारखाच आजही लक्ष्मी जनरल स्टोअरमध्ये चहा उकळतोय आणि त्याच्या दरवळीने कमलाला दुकानाकडे खेचून आणले.
वा ताई, चहाचा किती छान सुगंध येतोय. तुमच्या चहाशिवाय हिसाबपूरमध्ये सकाळ होतच नाही.
काही लोकांना आवडत नसला तरीही मी नेहमी एकाच पद्धतीने चहा बनवते. अरे रामचरण बाबू, तुम्ही चहा पिताय की साखरेचा पाक?
ताई, मला पण शिकवा ना असा कडक चहा बनवायला.
मी एक कप चहासाठी 2 चमचे साखर आणि 1 चमचा चहापत्ती घेते.
ताई, जर मला 3 कप चहा बनवायचा असेल तर?
हो, म्हणून इथेच तर गुणोत्तराचं प्रमाण उपयोगी पडतं.
गुणोत्तर? चहा बनवण्यातही गणित लपलं आहे का?
मग काय तर, गुणोत्तर म्हणजे 2 किंवा अधिक प्रमाणांची तुलना. चल, मी तुला चहा करता करता शिकवते. एक कप चहासाठी मी घेते 2 चमचे साखर, म्हणजे गुणोत्तर झाले 1:2. याचा अर्थ तुला जितका कप चहा बनवायचा आहे त्याच्या दुप्पट साखर घालावी लागेल. म्हणजे 2 कप चहा बनवायचा आहे तर 4 चमचे साखर, तसंच 3 कपांसाठी 6 चमचे साखर. त्याचप्रमाणे 1 कप चहासाठी मी 1 चमचा चहापत्ती घेते, म्हणजे गुणोत्तर झाले 1:1. तर या मापाने 3 कप चहा बनवायला त्यामध्ये किती चहापत्ती घालशील?
ताई, 3च ना?
अगदी बरोबर. आता सांग, तुझ्या 3 कप चहामध्ये साखर आणि चहापत्तीचं प्रमाण किती असेल?
ताई, मी 6 चमचे साखर आणि 3 चमचे चहापत्ती घेईन. याचा अर्थ 6 ते 3 गुणोत्तर असंच ना?
हो, पण आपण गुणोत्तर नेहमी त्यांच्या सर्वात सोप्या स्वरूपातच लिहितो, कारण 6 हा 3च्या दुप्पट आहे, म्हणून 6:3 याचं संक्षिप्त रूप झालं 2:1. आणि हो, जिथे आपण प्रमाणांची तुलना करतो अशा सर्व ठिकाणी गुणोत्तराचा वापर केला जातो. घर बांधताना आपल्याला किती वाळू आणि किती सिमेंट मिसळायचं आहे हे पाहावं लागतं. त्याचप्रमाणे भात शिजवण्यासाठी आपल्याला तांदूळ आणि पाण्याचं योग्य प्रमाण मोजावं लागतं. ही सगळी गुणोत्तरच आहेत.
अरे हो ताई, मी तर कधी विचारच केला नाही.
तेच तर, तू कधी विचारच करत नाहीस वेडाबाई. बघ, आपला चहा उकळला सुद्धा.
ताई, बिस्किटांची दोन पाकिटं कितीला आहेत?
अगं, तुला दरांच्या यादीतून स्वतः हिशोब करायला शिकवलं होतं.
ताई, पण दरांच्या यादीत तुम्ही एका मोठ्या पाकिटाची किंमत लिहिली आहे. मला त्या मोठ्या पाकिटातल्या दोन लहान बिस्किटांची पाकिटं हवी आहेत.
अगं, एका मोठ्या बिस्किटाच्या पाकिटाची किंमत 90 रुपये आहे. या मोठ्या पाकिटामध्ये 5 लहान पाकिटं आहेत. म्हणून सर्वात आधी आपण एका लहान पाकिटाची किंमत शोधू. तेव्हा आपण एकूण किमतीला वस्तूच्या एकूण संख्येने भागतो. म्हणजे 90 भागिले 5 बरोबर 18 रुपये. याचाच अर्थ एक लहान पाकिट 18 रुपयाला आहे. त्यामुळे दोन लहान पाकिटे झाली 2 गुणिले 18 बरोबर
ताई, 36 रुपये. चल ताई, आता मला साखरही देऊन टाक. 5 किलो साखर 260 रुपयांना आहे. मला 3 किलोच विकत घ्यायची आहे. त्यामुळे 1 किलोची किंमत 260 भागिले 5 म्हणजे झाले 52 रुपये. म्हणून 3 किलोची किंमत झाली 156 रुपये.
शाब्बास.
वा ताई, काय चहा झालाय. 2 चमचे साखर, 1 चमचा चहापत्ती आणि सोबत चिमूटभर गणित.
कमला, अशीच तू गणिताशी मैत्री केलीस तर तुझं आयुष्य सोपं होईल.